शेतकऱ्यांच्या हितासाठी विविध ठराव मंजूर. वणी येथे राज्यव्यापी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी परिषद. महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीने वणी येथील शेतकरी मंदिरात राज्यव्यापी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची भव्य परिषद उत्साहात पार पडली. परिषदेत कापूस व सोयाबीन या नगदी पिकांच्या हमीभावाचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या, पीकविमा, जंगली जनावरांमुळे होणारे नुकसान आदी महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या हितासाठी विविध ठराव मंजूर करण्यात आले. या परिषदेचे उद्घाटन सुप्रसिद्ध अर्थतज्ज्ञ डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले, नागपूर यांनी केले. प्रमुख मार्गदर्शक म्हणून अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय अध्यक्ष कॉम्रेड राजन क्षीरसागर उपस्थित होते. अध्यक्षस्थानी प्रोफेसर डॉक्टर करमसिंग राजपूत होते. या परिषदेला भाकप राष्ट्रीय काउन्सिलर कॉम्रेड तुकाराम भस्मे, अमरावती, राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर महेश कोपुलवार, गडचिरोली, किसान सभेचे राज्याध्यक्ष ॲड हिरालाल परदेशी, धुळे, राज्य सरचिटणीस कॉम्रेड अशोक सोनारकर, अमरावती, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून ॲड प्रदीप नागापूरकर, नांदेड, कॉम्रेड ओंकार पवार, परभणी, कॉम्रेड सतीश चौधरी, अमरावती, संजय बाजड, वाशिम, comrade Ramprabhu Korde, Hingoli, comrade CN Deshmukh, Buldhana, comrade Prakash Reddy, Chandrapur, comrade Dwarka Emdwar, Wardha यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या परिषदेतील ठराव: शेतमालाच्या आधारभावाचा कायदा करावा. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार कापूस व सोयाबीनला उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव द्यावा. विदेशी कापूस व सोयाबीन आयात बंद करावी. तसेच निर्यात सबसिडी द्यावी. कापूस व सोयाबीन प्रक्रिया उद्योग सरकारी अथवा सहकारी क्षेत्रात उभारावेत. सरकारी पीकविमा कंपनी सुरू करून जोखीम स्तर 90% वाढवावा. नैसर्गिक आपत्ती व किडीमुळे झालेल्या नुकसानीसाठी प्रति हेक्टरी किमान 50,000 रुपये भरपाई द्यावी. जंगली जनावरांमुळे झालेल्या नुकसानीचा समावेश पीकविमा योजनेत करावा. पायाभूत सुविधा, पांदण रस्ते, वीज, पाणी तातडीने उपलब्ध कराव्यात. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्त करावे व नवे कर्ज बिनव्याजी देण्यात यावे. शासकीय खरेदी केंद्रे वर्षभर सुरू ठेवावीत. सौर ऊर्जा पंप सक्तीचा न करता कृषी पंपांना नियमित वीज द्यावी. पेरणी ते काढणीपर्यंतची सर्व कामे मनरेगा अंतर्गत घ्यावीत. MSPपेक्षा कमी दराने खरेदी करणाऱ्यांविरुद्ध दखलपात्र गुन्हा दाखल करावा. शेतीसाठी आवश्यक बियाणे, खते, कीटकनाशके व अवजारे यांचे भाव सरकारने नियंत्रणात ठेवावेत. शेतकऱ्याला भूमिहीन होण्यापासून वाचवण्यासाठी कायद्यात तरतूद करावी. या परिषदेतून राज्यातील शेतकऱ्यांचे संघटन अधिक बळकट करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
हे सरकारचं ठरलेलं धोरण आहे. आणि म्हणून दोस्तांनो, मी नेहमी सांगतो, या सरकारचं धोरण शेतकऱ्याला बर्बाद करणं एवढंच काम नाही, शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणं, शेतकऱ्याशी आर्थिक युद्ध चालवणं हे या देशामधल्या सरकारचं धोरण राहिलेलं आहे. आणि त्या युद्धामधले बळी हे 4 लाख आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत, कारण त्यांच्या गळ्यामधला फास कुणाच्या हातामध्ये आहे?
हे दिसत नाही, हे सांगता येत नाही, म्हणून त्या ठिकाणी ह्या घटना होत आहे. ते विचार या आत्महत्याग्रस्त कुटुंबांची परवड काय आहे? या सगळ्या आत्महत्याग्रस्त कुटुंबांशी कसा व्यवहार आहे सरकार? सरकार सभागृहामध्ये सांगतंय 427 आत्महत्या 2-3 महिन्यामध्ये. एका दिवसाला 31 शेतकरी त्या जगाचा निरोप त्या ठिकाणी घेत आहेत, स्वतःचं जीवन संपवून टाकलं. अहो, जगातल्या कुठल्या युद्धामध्ये एवढी माणसं मारली गेली, त्याच्यापेक्षा जास्त आमच्या देशातले लोक जे आहेत या आर्थिक युद्धाचे बळी ठरलेले आहेत, आत्महत्याग्रस्त त्या ठिकाणी बनले. याच्याबद्दलची कुठली त्या सरकार जरा आठवून बघा, तुमच्या यवतमाळमध्ये एक गाव सुद्धा नसेल की ज्या गावामध्ये आत्महत्या झाली. या विदर्भामध्ये एक गाव सुद्धा नाही की ज्या ठिकाणी कापूस उत्पादकाची आत्महत्या झाली. मराठवाड्यामध्ये एक गाव सुद्धा नाही की ज्या गावामध्ये आत्महत्या त्या ठिकाणी. या आत्महत्या होतात केंद्र सरकार, त्या ठिकाणी MSP ठरवणारं केंद्र सरकार, खताची सबसिडी काढून घेणारं केंद्र सरकार आहे, सदोष बियाण्याकरता बियाणे कंपन्यांचा नफा सुरक्षित ठेवण्याकरता कारस्थान करणारं केंद्र सरकार आहे, आयात निर्यात धोरण ठरवणारं केंद्र सरकार. आणि या केंद्र सरकारच्या धोरणामुळे ज्या आत्महत्या होतात त्यांना केंद्र सरकार काय देते? एक फुटकी कवडी सुद्धा त्यांना त्या ठिकाणी दिली. केंद्र सरकारची आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याकरता एक फुटक्या कवडीची योजना या ठिकाणी देशात बनवण्यात आली. मदत राज्य सरकार, सगळ्यात कमी मदत हे महाराष्ट्रामधलं हरामखोर भाजपचं सरकार. आज तेलंगणा, आंध्र प्रदेश 5 लाख त्या ठिकाणी मदत, कर्नाटक आणि पंजाब 3 लाख. पंजाब सरकार संपूर्ण कर्ज त्यांचं माफ आणि महाराष्ट्र सरकार लाख रुपयाची मदत देत नाही, पण त्याच्या अंगावरचं कर्ज माफ करत नाही. त्याच्या वनवासी झालेल्या त्या लेकरांनी त्या कर्जाकरता पुन्हा कुकर तोड करायची, आपलं जीवन उद्ध्वस्त करून घ्यायचं, ही पाळी त्या शेतकऱ्यांवरती आणणारं हे सरकार आहे. यांच्याजवळ रस्त्यासाठी पैसे, समृद्धीसाठी पैसे, शक्तिपीठासाठी पैसे, परंतु शेतकऱ्याचं कर्ज माफ करत नाही. म्हणून दोस्तांनो, हे संकटाची व्याप्ती जी आहे ही व्याप्ती नीट लक्षात घ्या. आता सांगताय, जाहिराती करतायत, म्हणले कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया कापसाची खरेदी करण्याकरता नोंदणी करा, डंका वाजवायचं काम चालू आहे. तुम्हाला मी सांगतो, गेल्या वर्षी कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं किती खरेदी केलेली आहे? फक्त 34% कापूस या देशातला खरेदी केलेली.
महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये एकही खरेदी केंद्र सीसीआयनं उघडलं नाही? तिथे काय होणार आहे? महाराष्ट्रातल्या किती बाजार समित्याच्या आवारामध्ये कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया खरेदी करणार आहे? बजेटची तयारी काही केलेली आहे का? अजिबात. नोंदणीसाठी काय त्यांनी चालवलेलं आहे? हे नोंदणी करणार, नंतर उत्पादनाची अट ते जाहीर करणार. म्हणणारे एकरी 2 क्विंटल सरासरीचा उतारा आहे, 2 क्विंटलच्या वरचा कापूस घेणारच नाही. ते उरलेला सोपा कापूस घेऊन कोणाच्या मड्यावरती घालायचं का त्याच्यामध्ये फडणवीसला जाळायचं काम करायचं, काय करायचं त्या कापसाचं? विचार करा. ह्या सगळ्या खोड्या आहेत. या कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये ठोक्या बट्याने जमिनी करणारे आमचे शेतकरी ते आपला कापूस नोंदवू शकणार आहेत का? पावला पावलावरती शेतकऱ्याची अडवणूक त्या ठिकाणी होणार. आणि माझं तुम्हाला आव्हान आहे, जेव्हा जेव्हा या गोष्टीची करता शेतकऱ्याची अडवणूक होईल त्यावेळेस हा किसान सभेचा झेंडा आणि दांडा घेऊन तुम्ही मैदानामध्ये उतरलेला असले पाहिजे. आणि माझं तुम्हाला आजची परिषद या संघर्षाचा निर्धार की या सगळ्या अन्यायाच्या विरुद्ध देशातल्या संयुक्त किसान मोर्चाने, अखिल भारतीय किसान सभेनं लढ्याचे आवाहन या देशातल्या शेतकऱ्यांना केले. पहिला प्रतिकाराचा आवाज अभिमानानं सांगतो, आपल्या किसान सभेनं याच्याबद्दल ललकारी ठोकलेली, आव्हान केले आणि त्याबद्दल संयुक्त किसान मोर्चाचे घटक सुद्धा त्या ठिकाणी हालचाल करण्यात आले. आणि म्हणून या परिषदेमधून परत गेल्यानंतर पहिलं काम करायचं आहे, जो हा केंद्र सरकारचा आदेश आहे, या आदेशाचे आपल्या स्वतःच्या गावामध्ये सकाळी असेल किंवा संध्याकाळी असेल, तमाम शेतकऱ्यांना एकत्र करून या आदेशाची अगोदर होळी करायचं काम करायचं आहे. 5000 गावामध्ये ही होळी आपल्या महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे, हा निर्धार पहिल्यांदा. हे त्याचबरोबर प्रत्येक ग्रामसभेमध्ये ठराव पारित केला पाहिजे. आत्ताच या ठिकाणी मी अभिनंदन करतो की नांदेड जिल्ह्यामधल्या ग्रामपंचायतीनं ग्रामसभेचा ठराव घेऊन केंद्र सरकारला आव्हान त्या ठिकाणी दिलेलं आहे. जर या हजारो ग्रामपंचायतींना या 5-10 हजार पेक्षा जास्त गावांमध्ये कापूस जर या सगळ्या ग्रामसभांनी ठराव केला तर शेतकऱ्यांमध्ये जागृती होईल आणि ग्रामसभा संसद बाटलेली असेल पण आमची ग्रामसभा अजून बाटलेली नाही. शेतकऱ्याच्या अधिकाराबद्दल जागृत असलेलं ते व्यासपीठ कायदेशीररित्या अधिकार बाळगणार आहे, त्याला पुढे घेऊन जायचं आपल्याला या काम हे या ठिकाणी त्यामध्ये करायचं. तिसरा महत्वाचा भाग म्हणजे आमच्या महिला सगळ्यात जास्त शेतीमध्ये काम करतात. अहो कापूस वेचता वेचता आमच्या मायमाऊलीच्या अंगावर धुडकं नीट राहत नाही.
70% शेतीमधलं काम या महिला करतात आणि या तमाम सगळ्या महिला शेतकऱ्यांना या लढ्यामध्ये आपण भागीदारी बनवलं पाहिजे, सहभाग त्यांचा त्या ठिकाणी आपण घेतला पाहिजे. या देशातल्या तमाम सगळ्या कष्ट करणाऱ्या जे जेवढ्या सगळ्या समस्या आहेत त्या समस्या करता आपण लढतो, पण सरकार ज्या योजना आणतंय त्या योजना तुमच्यासाठी नाही तर कॉर्पोरेटसाठी. पीक विमा योजनेचं नाटक बघितलं की प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणायचं, नैसर्गिक आपत्तीत मदत करतो म्हणून विम्याचा हप्ता घ्यायचा, नंतर एकदा म्हणले की हप्ता सरकारच भरेल, 1 रुपयात विमा देतो. आता यंदाच्या वर्षी 4.5 लाख हेक्टरपेक्षा जास्त जमिनीवरची पिकं हसून गेलेली आहेत, खरडून गेलेली आहेत. त्याला मदत द्यायची वेळ आली, केंद्र सरकारनं कायदाच बनवून टाकला. 8,500 रुपये प्रति हेक्टर याच्याशिवाय फुटकी कवडी त्या शेतकऱ्यांना देणार नाही आणि ती सुद्धा केंद्र सरकारला जे नुकसान झालेलं मान्य असेल तीच त्या ठिकाणी मिळणार आहे, बाकी लोकांना मिळणार नाही. म्हणजे नदीच्या काठचं जे घासून गेलेलं आहे ते सोडून दिलं जाईल आणि माथ्यावर भाजपच्या नेत्याचं मात्र लगेच मंजूर केलं जाईल. अशा प्रकारची अवस्था यामध्ये करण्याची केलेली आवश्यक. आणि म्हणून या कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या सोबत आज 11 राज्यामध्ये असलेल्या तमाम कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पुन्हा एकदा जिद्द धरण्याची आवश्यकता आहे, एक संघर्ष पुढे नेण्याची आपल्याला आवश्यकता आहे आणि या संघर्षाशिवाय आपलं भवितव्य सुरक्षित. दोस्तांनो, विचार करा, वर्धा पवनारचा आश्रम आहे. या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये कापसाचं एक महत्व आहे. या कापसाचं सूत कातत कातत आमच्या देशामधला स्वातंत्र्याचा लढा हा लढवण्यात आलेला आहे. ही गोष्ट लक्षात. गांधीजी आणि चरखा हे स्वातंत्र्य लढ्याची प्रतीकं देशभर नाही जगभर महत्वाची ठरली. पण आज याच कापसाचा धागा आमच्या देशातल्या शेतकऱ्याचा गळफास बनवायचं काम जर मोदी सरकार करत असेल तर त्याच्या विरुद्ध मुकाबला करणं हे प्रत्येक कापूस उत्पादक शेतकऱ्याचं कर्तव्य आहे. आणि त्या दृष्टीनं आपली पावलं आपण पुढे टाकली पाहिजे. त्या दृष्टीनं आपण लढा संघटित करण्याचं काम हे जिद्दीनं आणि एकजुटीनं या ठिकाणी मूठभर कॉर्पोरेट किसान सभेचा विरोध नाही की या यंत्रमाग आणि पॉवरलूमला तुम्ही सबसिडी देऊन कापूस द्या. यंत्रमाग आणि पॉवर लूम जे आहे या छोट्या व्यावसायिकांना जरूर मदत आहे. ते पण आपल्यासारखंच गांजलेले त्या स्मार्ट मीटर त्यांच्या बोकांडी बसायला उद्ध्वस्त होऊन जायची पाहिजे. कामगार आणि शेतकरी जर एकत्र आले तर या कापड धंद्यामधले आणि कापूस उत्पादक हे जर एकत्र आले तर हे सरकार जागेवरती गार गार बसेल. ही ताकद कामगार आणि शेतकऱ्यांची आहे. पण हे सरकार 6% निर्यातीच्या नावाखाली कॉर्पोरेटला मोकाट करून शेतकऱ्यांचा बळी घ्यायचं जे कारस्थान करतंय, हे कारस्थान आपण नीट ओळखलं पाहिजे आणि त्याच्या विरुद्ध येत्या काळात कापूस आपल्या घरामध्ये यायच्या अगोदर आपल्या लढ्याची हत्यारं आपण बदलून ठेवली पाहिजे. कापूस आपल्या घरामध्ये यायच्या अगोदर आपल्याला गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपल्या शेतकऱ्यांची एक मजबूत संघर्षाची साखळी आपण निर्माण केली तर आपण त्या ठिकाणी पुढे जाऊ शकतो. आणि दोस्तांनो, हे जर आपण केलं नाही तर मात्र भीषण परिस्थिती. सरकार धोरण कधी ठरवत आहे? हा कापूस लावायच्या आधी जर हे जाहीर झालं असतं, आयात कर काढून घेणार, आपण सांगितलं असतं शेतकऱ्यांना कापूस लावूच नका, पण नेमका कापसाचं पीक आमच्या हातामध्ये यायची वेळ आलेली आहे, त्यावेळेस शेतकऱ्याशी विश्वासघात हे सरकार या ठिकाणी करतंय. ही पावलं त्याच्यामधली जी आहे ती आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. याच्या मुकाबल्याविरुद्ध आजच्या ह्या परिषदेतून जो काय आपण संघर्षाचे निर्णय घेऊ, हे निर्णय महाराष्ट्रातल्या 18 जिल्ह्यामध्ये जो कापूस तयार केला जातो, 18 जिल्ह्यामध्ये जे कापूस उत्पादक होतं, त्या प्रत्येक कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या घरापर्यंत हा संघर्षाचा संदेश त्या ठिकाणी पेटवा आणि त्यामधून कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा एक ज्वालामुखी निर्माण करा. निर्धार करण्याची आवश्यकता आहे की इथून पुढच्या काळामध्ये शेतकरी सरकार बरोबर लढायला तयार आहे, छातीवर गोळ्या झेलून मरू परंतु त्या ठिकाणी आत्महत्या करणार नाही, हा निर्धार गावागावामधून आपण कराल ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
रविराज घुमे, वर्धा.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर।
8605245080, 9112079000.